मिरजेत प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा बेमुदत संप. मिरज शासकीय रुग्णालय येथे निदर्शने करून परिचारिका कार्यालय येथे ठिय्या आंदोलन, मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा. अधिपरिचारिका, परिसेविका, पाठनिर्देशिका या पदावरील कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने महाराष्ट्रभर बेमुदत संप पुकारलेला आहे. राज्यातील सुमारे 30,000 परिचारिका या संपामध्ये उतरलेल्या असून राज्यभर आंदोलने सुरू आहेत आणि याचाच भाग म्हणून मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या परिसरात सदर उपोषण सुरू आहे आणि यामध्ये वैद्यकीय महाविद्यालयाच्या 70 अधिपरिचारिका तसेच वसंतदादा पाटील रुग्णालयाच्या 150 जिल्ह्यातील इतर ग्रामीण रुग्णालये यांचे 50 अधिपरिचारिका यांचा समावेश आहे. अधिपरिचारिका, परिसेविका, पाठनिर्देशिका या पदावरील कर्मचाऱ्यांच्या वेतनावरील त्रुटी दूर कराव्यात. राज्यातील परिचारिकांना केंद्र शासनाप्रमाणे 7,200 रुपये नर्सिंग भत्ता आणि गणवेश भत्ता 1,800 रुपये मंजूर करावा. केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील परिचारिकांच्या पदनामामध्ये बदल करण्यात यावा. वैद्यकीय शिक्षण विभागाने निर्गमित केलेल्या कंत्राटी भरती परिपत्रकामधून परिचारिकांना वगळण्यात यावं. यासह इतरही काही मागण्या शासनाकडे करण्यात आल्या आहेत. आज मिरज शासकीय रुग्णालय येथे अत्यावश्यक सेवा वगळता सर्व परिचारिकांनी या आंदोलनात सहभाग घेऊन तीव्र निदर्शने केली आहेत. अधिष्ठाता कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. संघटनेचे अध्यक्ष ज्योती कदम, सचिव राहुल भोसले, उपाध्यक्ष आशिष उंबासे, इरफान तेरदाळकर, कोषाध्यक्ष श्री गणेश कुंभार यांच्यासह सल्लागार श्रीमती ज्योती अरसूळ याच्यासह इतरही वरिष्ठ परिचारिका, अधिपरिचारक उपस्थित होते. मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशारा यावेळेस देण्यात आला.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा सचिव राहुल भोसले असून <clears throat> आमची ही शासनमान्य संघटना आहे. दिनांक 15-16 जुलैपासून आम्ही राज्यव्यापी बेमुदत संपाला सुरुवात केली आहे. सुरुवातीला आम्ही आझाद मैदानावर संप चालू केला होता, पण सरकारने आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाही, त्यामुळे आम्ही कंटिन्यू काल पण राज्यव्यापी संप चालू ठेवलेला आहे आणि आजपासून आम्ही बेमुदत संप चालू केलेला आहे. तर आमच्या मागण्या आहेत, पहिले म्हणजे नर्सिंग भत्ता, केंद्राप्रमाणे आम्हाला नर्सिंग भत्ता 7,200 मिळाला पाहिजे. दुसरी मागणी गणवेश भत्ता, जो की गेल्या 50 वर्षात चेंज झालेला नाही आहे. तिसरं आहे खाजगीकरण. सध्या कंत्राटी पद्धतीने भरती चालू आहे, जे आम्हाला मान्य नाही आहे. चौथा मुद्दा आहे पदनाम बदल झालं पाहिजे. आमच्या सामाजिक, राजकीय आणि सर्व बाजूने आम्हाला संरक्षण मिळण्यासाठी आमचा पदनाम बदल झालं पाहिजे आणि वेतन त्रुटी जे की सातव्या वेतन आयोगात बक्षी खंड समिती 2 आणि खुल्लर समिती यामध्ये वेतन त्रुटी राहिलेल्या आहेत. आता आठवा वेतन आयोग लवकरच चालू होईल, त्याच्या अगोदरच हे सगळं झालं पाहिजे. त्यामुळे आम्ही बेमुदत संप घेतोय.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा मुख्यालय लातूर, शाखा मिरज येथील मी आशिष ओंबासे उपाध्यक्ष या पदावर कार्यरत आहे. सदर आम्ही जो राज्यव्यापी संप आणि संप जो आम्ही चालू केलेला आहे, तर त्याची तीव्रता वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य सेवा याच्या 42 शाखांमध्ये कमीत कमी 30,000 परिचारिका या संपामध्ये सामील आहेत. आणि याची तीव्रता पहिले 2 दिवस आम्ही 15-16 तारखेला आझाद मैदान मुंबई येथे निदर्शन आंदोलन केले. 17 तारखेला आम्ही एक दिवसीय काम बंद आंदोलन केले आणि शासनाने आमच्या कोणत्याही संघटनेच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे आजपासून आम्ही बेमुदत संपाचा इशारा दिलेला होता. त्याप्रमाणे आजपासून आम्ही बेमुदत संपावरती आम्ही गेले जात आहेत. आजपासून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी निदर्शनं करणं, त्याचबरोबर रॅली काढणं, त्याचबरोबर समाजातील सर्व घटकांना आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत तर त्याच्याबद्दल आम्ही अवगत करणार आहे. ह्या आंदोलनासाठी प्रशासनाला <clears throat> अत्यावश्यक सेवेमध्ये आमचा समावेश होत असल्यामुळे आम्ही 1.5 महिन्यापूर्वीच आम्ही शासनाला आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्याच्या संदर्भात मागणी पत्र सादर केलेलं आहे. त्याचबरोबर अत्यावश्यक सेवा असल्यामुळे आम्ही प्रशासनाला आमच्या ह्या आंदोलनामध्ये संघटनेचे 101 सभासद कार्यरत आहेत. त्याचबरोबर अत्यावश्यक सेवेमध्ये जर काही आमची गरज पडत असेल तर आम्ही त्यांना सहकार्य करण्याची भावना आमची आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.